तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. मानव सेवेसाठी करायचं रक्तदान, बघायचं स्वराज्यासाठी दिलेलं शंभूराजांचं बलिदान. शिवजयंतीनिमित्त गुरुदत्त शुगर्सचा अनोखा उपक्रम. रक्तदान करणाऱ्यांना मिळणार छावा चित्रपटाचं तिकीट. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने गुरुदत्त शुगर्स टाकळीवाडीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी देशासाठी कसं जगावं हे शिकवलं, तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या देशासाठी कसं मरावं हे शिकवलं. शिवजयंतीचे औचित्य साधून गुरुदत्त शुगर्सच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना स्वराज्याची, राष्ट्रसेवेची प्रेरणा मिळावी यासाठी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा या चित्रपटाचे इचलकरंजीच्या फॉर्च्यून सिनेप्लेक्स चित्रपटगृहातील तिकीट देण्यात येणार आहे. रक्तदान करून या शिवकार्यात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.